शेवटी आईची माया. मुलांबरोबर राहण्यासाठी ही महिला रोज घर ते ऑफिससाठी करते विमानाने प्रवास. मुलांसाठी ही आई पहाटे चार वाजता उठते, तयार होते आणि सर्व आवरून कामावर निघते. आई आपल्या मुलांवरती जास्त प्रेम करते, ती आपल्या मुलांसाठी काहीही करू शकते. मुलं मोठी झाली तरी आईची माया, काळजी करण्याचं तिचं काळीज काही आटत नाही. त्यामुळे मुलांच्या कर्तबगारीत आईचा मोलाचा वाटा असतो. आईचे हे मोठेपण अधोरेखित करणारी एक घटना सध्या सोशल मीडियावरती चांगली व्हायरल होते, ज्यात एक भारतीय वंशाची आई आपल्या मुलांसाठी, कुटुंबासाठी दररोज घर ते ऑफिस गाठण्यासाठी चक्क विमानाने प्रवास करते. हे ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल, पण रोज घर आणि ऑफिस यातील संतुलन साधण्यासाठी ती रोज पहाटे चार वाजता उठून सर्व तयारी करते. मलेशियातील या भारतीय वंशाच्या आईला आता लोक सुपर ट्रॅव्हलर म्हणून ओळखतात. एक आई म्हणून ती घर आणि ऑफिस ज्या पद्धतीने संतुलन साधते हे पाहून लोक आश्चर्यचकित होत आहेत. ती आठवड्यातून पाच दिवस ऑफिसला जाण्यासाठी चक्क विमानाने प्रवास करते. त्यासाठी ती पहाटे चार वाजता उठते, तयार होते आणि सर्व आवरून कामावर निघते. तर नक्की कोण आहेत रचेल कौर? रचेल कौर या एअर आशियाच्या फायनान्स ऑपरेशन सिस्टममध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करतात. रचेल कौर या दोन मुलांची आई आहेत. त्यांनी आपल्या या दोन मुलांसाठी दररोज त्या घर ते ऑफिस असा विमान प्रवास करतात. या प्रवासाबाबत बोलताना त्यांनी सांगितलं की त्यांना अकरा ते बारा वयोगटातील दोन मुलं आहेत. मुलांसोबत अधिक वेळ घालवण्यासाठी त्यांच्या इच्छेमुळे त्यांनी विमान प्रवास करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चोवीस पूर्वी त्या मलेशियातील क्वालालंपूर शहर त्यांच्या ऑफिसच्या जवळच राहत होत्या. त्या आठवड्यातून एकदाच मलेशियातील पेनांग शहरातील त्यांच्या घरी जात होत्या. आठवड्यातून एकदा त्या आपल्या मुलांना भेटत होत्या. त्यांच्या या गोष्टीचा परिणाम त्यांच्या कुटुंबावर झाला. घर आणि ऑफिसमधील संतुलन राखण्याचा प्रयत्न. आपल्याला आठवड्यातून एकदा घरी येण्यामुळे आपल्या कुटुंबावर याचा परिणाम होत असल्याची बाब त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी दररोज विमानाने प्रवास करण्याचा निर्णय घेतला. या नव्या दिनचर्येमुळे त्यांना दररोज संध्याकाळी घरी येता येतं. तसंच या विमान प्रवासामुळे त्यांचं काम आणि कुटुंबातील संतुलन राखलं जात असून त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या या प्रवासावर अनेकांनी विविध प्रतिक्रिया देत आहेत. मात्र आपल्या मुलांसोबत वेळ घालवता यावा यासाठी त्या करत असल्याचं मेहनतीचं कौतुक अनेकांनी केलेलं आहे. रिचेल कौर यांचा दिवस पहाटे चार वाजता सुरू होतो. त्यानंतर पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी त्यांचं विमान त्यांना ऑफिसला सोडण्यासाठी येतं. विमानाने कामाच्या ठिकाणी सकाळी त्या सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हे विमान उतरतं. त्यानंतर काम संपल्यानंतर त्या घरी जवळपास रात्री आठ वाजता पोचतात. त्यानंतर त्यांना त्यांच्या कुटुंबासह मुलांसोबत वेळ घालवता येतो. विशेष म्हणजे रेचेल यांचा विमान प्रवास त्यांना परवडणारा आहे का याबाबत बोलताना त्यांनी सांगितलं की त्या आधी ऑफिसजवळच राहायच्या. तिथे जागा भाड्याने घेऊन राहण्यापेक्षा हा विमान खर्च विमान प्रवास स्वस्त आहे असं त्या म्हणाल्या आहेत. दररोज विमान प्रवास करत असल्या तरी त्यांचा राहण्याचा अर्थात घरच्या भाडं आणि जेवणाचा खर्च वाचतो आणि त्यामुळेच हा विमान प्रवास परवडतो असं त्यांनी सांगितलं आहे. तर या विमान प्रवासामुळं कौर यांना त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाला वेळ देता येतो.
तसंच स्वतःलाही वेळ देता येतो. यामुळेच काम आणि घर यांचा समतोल साधता येतो. तसंच कौर यांना अनेकांनी त्या घरातून किंवा रिमोटली वर्किंग पद्धत का अवलंबत नाही असाही प्रश्न केला आहे. त्यावर त्यांनी त्या ऑफिसला काम करणं अधिक पसंत करतात असं सांगितलं. ऑफिसमध्ये समोरासमोर संवाद करून काम अधिक कार्यक्षमतेने पूर्ण करण्यास मदत मिळते असं त्या म्हणाल्या आहेत. तसंच त्या कामासाठी असलेली कंपनी एअर आसियानेही त्यांच्या या प्रवासासाठी त्यांना पाठिंबा दिल्याचं त्या म्हटल्या आहेत. तसंच त्या एअर आसिया यामध्ये कामाला असल्यानेच त्यांना काही सवलतीसुद्धा विमानाकडून देण्यात आल्या आहेत. तर त्यांच्या या प्रवासावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.